माझं नाव ठाकूर सरदार सिंग, मी इथला कोच आहे. मागील 5 ते 7 वर्षापासून मी इथे कोचिंग करतोय. नॅशनल कोच आहे, आयटा सर्टिफाईड लेवल 3 आहे आणि इथे आम्ही टेनिस कोचिंग तसेच टुर्नामेंट भरवतो. मागील वर्ष 2020मध्ये इथे PCMCमध्ये MSLT under 10 tournament भरली होती. त्या टुर्नामेंटमध्ये जवळपास 50 ते 60 मुलांनी सहभाग घेतला होता. मागील 2 वर्षामध्ये एकही टुर्नामेंट झाली नाही. आमच्या सहकार्यांनी ही टुर्नामेंट घडवून आणली. आज आम्ही इथे टुर्नामेंट भरवली. तर या टुर्नामेंटसाठी जवळपास 90 ते 95 खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे.
आजच्या टुर्नामेंटचा टायमिंग असणार ते कसं पद्धतीने?
सकाळी 8पासून आम्ही सुरुवात केली आहे, तर ते रात्री 10, 10:30पर्यंत चालू राहील आणि अशाच प्रकारे ही टुर्नामेंट पुढील 2 दिवस चालू राहील. ॲक्च्युली टेनिस हा ऑल बॉडी फिटनेस गेम आहे. याच्यामध्ये तुम्हाला जसं फिजिकली आहे तसं मेंटली पण तुम्हाला खूप हेल्प होते. टेनिस हा आपण जसं म्हणतो ना, दिमागासाठी चेस आहे, तसं हा दिमागासाठी टेनिस आणि बॉडीसाठी टेनिस, म्हणजे दोन्ही कामं करतो टेनिस. त्यासाठी टेनिस खेळावं आणि हेल्दी राहावं. हे मानांकन हे पॉईंट्सवर ठरवलं जातं. ऑल महाराष्ट्रामध्ये जे पॉईंट्स मुलं वेगवेगळे टुर्नामेंट्स खेळून, वेगवेगळ्या ठिकाणी टुर्नामेंट्स खेळून जे पॉईंट्स कलेक्ट करतात, त्याच्यावरून त्यांचा मानांकन ठरतो. तशाच प्रकारे आता आमच्या अकॅडमीमध्ये 3 ते 4 विद्यार्थी आहेत जे की मानांकित आहेत. आदिरा भगत, तस्मई पोहकर, सेजल जाधव, शिवांग बरावडे हे विद्यार्थी याच अकॅडमीमध्ये खेळतात आणि पूर्ण महाराष्ट्र टुर्नामेंट्स खेळत असतात. त्यामुळे त्यांचं मानांकन आपल्या या टुर्नामेंटमध्ये 1, 2, 3 असा ठरवलेला आहे.
पुढचे टुर्नामेंट कधीपर्यंत आयोजित करण्यात येईल?
आम्ही दर महिन्यामध्ये एक टुर्नामेंट भरवायची आमचं लिस्ट आहे. सो त्याच्यानुसार आम्ही नेक्स्ट टुर्नामेंट्स लवकरच म्हणजे भरू.
ते आता जे आपण काम करतो ते 10 अंडर जे करतोय, तर ते 18 प्लसच्या पुढे कधी आपल्या नियोजन झालेलं आहे आणि
या आठवड्याच्या विकेंडमध्ये आम्ही टुर्नामेंट भरवतोय मेन्सची, जे 35+ असतील, प्लस ओपन टुर्नामेंट, म्हणजे त्याच्यामध्ये 18+ जे काय असतील ते सगळे विद्यार्थी खेळाडू सहभागी घेऊ शकतील. तशाच प्रकारे अंडर 14, अंडर 16, अंडर 18 आम्ही टुर्नामेंट PCMCमध्ये भरवतोय. आमचे सहकार्य प्रणव सर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही पुढील टुर्नामेंट लवकरात लवकर भरू.
जे आपण भरवणार आहे त्यामध्ये फक्त आपल्या अकॅडमीचेच विद्यार्थी असणार आहेत का इतर अकॅडमीचे यांना पण संधी मिळेल?
हो, बाकी all over Maharashtra, all over India. आता आम्ही आयटा टुर्नामेंट कंडक्ट करवतोय, त्याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडिया असतील, महाराष्ट्र तर आहेच, पण आमचं हा असेल की पूर्ण देशभरातील विद्यार्थी येऊन आमच्याकडे येऊन खेळावेत आणि आमच्या मुलांना तेवढाच संधी मिळावं की लाईक नॅशनल प्लेअरसोबत खेळण्यास.
बातमीच्या माध्यमातून कोणाला जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर त्यांनी कशा पद्धतीने साधला?
नंदनबाळ टेनिस अकॅडमी वेबसाईट आहे, त्या साईटवर जाऊन तुम्ही नंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट लिस्ट मिळेल. वाटल्यास तुम्ही डायरेक्ट PCMCमध्ये मोहननगर चिंचवड इथे येऊनही तुम्ही येऊन इन्क्वायरी करू शकता.
नमस्कार, माझं नाव प्रणव वाघमारे. मी महाराष्ट्र स्टेट लॉन टेनिस असोसिएशनमध्ये स्पर्धा निरीक्षक म्हणून काम पाहतो.
तर आपल्या असोसिएशन वतीने टुर्नामेंट भरवण्यात येत असतात, तर आपले खेळाडू स्टेट लेवलला किंवा नॅशनल लेवलला काही गेलेले आहेत?
हो, गेलेले आहेत ना भरपूर खेळाडू. आता आपल्याकडे आदिरा भगत म्हणून जी मुलगी आहे ती पण स्टेट लेवल, नॅशनल लेवलला एक रँक प्लेअर म्हणून आहे.
ते कशा पद्धतीने आपण आयोजित करण्यात आले?
या टुर्नामेंट, या स्पर्धा सर्व महाराष्ट्र स्टेट लॉन टेनिस यांच्या अंतर्गत सहाय्याने आपण ऑर्गनाईज केलेल्या आहेत.
इतर खेळाडूंना आपण काय आव्हान?
PCMCमधल्या सर्व खेळाडूंना आवाहन करतो की ज्याने भरपूर जास्तीत जास्त टुर्नामेंटमध्ये सहभाग घ्यावा आणि आपला प्रतिसाद नोंदवावा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये PCMCमधनं टेनिस प्लेअर खेळाडू भेटतील.
एखाद्याची नॅशनल लेवलला किंवा स्टेट लेवलला जर निवड झाली आणि त्यांच्या आर्थिक परिस्थिती हलक्याची असतात, आपल्या असोसिएशनच्या वतीने त्यांना काही मदत करण्यात येते?
हो, असोसिएशन जे रँक प्लेअर असतात त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती पण देते. दरवर्षी त्यांची शिष्यवृत्ती डिक्लेअर होते. त्याचबरोबर अनेक फाउंडेशन पण आहेत जे आपल्या प्लेयर्सला स्पॉन्सर वगैरे करत असतात.